नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सात जानेवारी, वार ravivar आणि या दिवशी आलेले आहेत या दोन हजार चोवीस नवीन वर्षातील पहिली सफला एकादशी. सफला एकादशी ही मनोकामना पूर्ण करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर आपण या दिवशी या एकादशीचं व्रत केलं आणि काही उपाय जर केल्या तर नक्कीच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात असं म्हटलं जातं. म्हणून त्या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तुळशीला आपल्याला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे एका रात्रीत आपलं नशीब बदलून आपलं आयुष्याचं सोनं होईल. सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, कर्ज हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय महत्त्व दिलं जातं. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये कधीही कोणते संकट किंवा विघ्न हे येत नाही. त्याचबरोबर घरामध्ये नेहमी लक्ष्मी ही स्थिर राहते आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तुळस ही घरामध्ये असेल तर आपल्या घराची प्रगती होते, आपल्या घरातल्या व्यक्तींची सुद्धा प्रगती होत असते. आणि जेव्हा विशेष तिथी असते अशा तिथीवरती जेव्हा आपण या तुळशी संबंधित काही उपाय करतो त्यावेळेला त्या उपायांचं आपल्याला निश्चित फळसुद्धा प्राप्त होतं. एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीची माळ ही घातली जाते, कारण त्यांना तुळस ही अतिशय प्रिय आहे. परंतु एकादशीच्या दिवशी आपण तुळशीची पानं ही तोडू शकत नाही आणि तुळशीला आपण पाणीही घालू शकत नाही, कारण या दिवशी माता तुळशीचं हे भगवान श्री हरी विष्णूंसाठी निर्जला ती व्रत करत असते. यामुळे तिच्या व्रतामध्ये कोणतेही अडथळे येऊ नये यासाठी आपण तुळशीला पाणी घालत नाही आणि तुळशीचे पानंसुद्धा तोडत नाही. जर आपल्याला उद्या काही उपाय करण्यासाठी तुळशीचे पानं लागणार असेल तर आपण ते आजच तोडून ठेवावे. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा उपाय आपल्याला जास्तीत जास्त कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. म्हणजे आपल्यावरती एखादं कर्ज असेल आणि हे कर्ज आपण मिटवण्याचा भरपूर प्रयत्न करत असेल, कर्ज फेडण्याचा प्रयत्न करत असेल परंतु कर्ज आपल्याकडनं फिटलं जात नसेल तर त्या कर्जातून लवकरात लवकर मुक्ती व्हावी यासाठी आपण जे कर्ज फेडण्यासाठी जे प्रयत्न करत असतो त्या प्रयत्नांना यश प्राप्त होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. यासोबतच आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, काही दुःख असेल, दारिद्र्य असेल तर हे संपवण्यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर पहा, उद्या सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, उसाचा रस जो असतो तर तो तुम्हाला घेऊन यायचा आहे आणि अगदी एक चमचाभर हा उसाचा रस जो आहे तर तो आपल्याला सकाळी तुळशीला अर्पण करायचा आहे. यासोबतच चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि ही हळदसुद्धा त्या तुळशीच्या खोडाला अर्पण करायची आहे. हे सर्व काही करत असताना आपला स्पर्श हा तुळशीला झाला नाही पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला या दोन वस्तू अर्पण करायच्या आहेत. यानंतर तुळशीपाशी एक अगरबत्ती लावायची आहेत आणि आपल्याला दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत अकरा प्रदक्षिणा या तुळशीला मारायच्या आहे. जर प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच तुम्हाला या प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. मनोभावेने प्रार्थना करायची आहेत. तुमच्यावरती जे पण कोणतं कर्ज असेल, घराचं असेल, गाडीचं असेल, वावराचं असेल किंवा दुकानाचं असेल तर या कर्जातून माझी लवकरात लवकर मुक्तता व्हावी अशी तुम्हाला माता तुलसीला म्हणजेच माता लक्ष्मीला तुम्हाला सांगायचं आहे. आणि मी जे पण प्रयत्न करेल त्या प्रयत्नांमध्ये मला यश प्राप्त होऊ दे किंवा मला नशिबाची साथ मिळू दे असं तुम्हाला या माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आणि हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. करून पहा, निश्चित तुम्हाला त्याचं फळ प्राप्त होणार. कारण ही एकादशी मनोप्रा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, निश्चित फळ प्राप्त करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. यामुळे सुद्धा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.